नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा भक्तांच्या प्रती असणाऱ्या अद्भुत मायेचा अत्यंत सुंदर आणि दिव्य अनुभव सांगणार आहे. जेव्हा सर्व काही संपल्यासारखे वाटते तेव्हा स्वामी कसे चमत्कार करतात आणि भक्तांच्या नशिबाचे फासे बदलवून टाकतात हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ, आजचा हा अनुभव शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे चंदीगडमधील स्वामी भक्त ताई सौ अर्चना गुप्ता या ताईंचा. या ताई बिहारी समाजातील आहेत, मात्र तरीही त्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमभक्त आहेत. आजचा हा अनुभव हा या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ अर्चना गुप्ता. कदाचित माझ्या आडनावावरून तुम्हाला कळालं असेलच, मी हिंदू धर्मीय नाही, मात्र तरीही मी श्री स्वामी समर्थ महाराजांची परमभक्त, स्वामी भक्त आहे. कारण माझा जन्म हा महाराष्ट्रात झाला. मी लहानपणाची मोठी देखील इथेच झाली, त्यामुळे मला महाराष्ट्र आणि इथली सर्व संस्कृती ही विशेष प्रिय आहे. माझे मिस्टर हे एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये कॅन्सरसारख्या भयानक रोगाशी झुंज देत होते. त्यांचे वाचण्याचे चान्सेस हे खूप कमी होते, पण तेव्हाच माझ्या आयुष्यात स्वामी सेवा, स्वामी कृपा झाली आणि माझं सौभाग्य स्वामींनी मला परत दिलं. माझ्या नवऱ्याला स्वामींनी वाचवलं. तिथून मी स्वामींची सेवा करते. एकोणावीसशे नव्याण्णव जेव्हा आमच्या आयुष्यात खूप भयानक, आमच्या आयुष्यातील अगदी सर्वात खराब वेळ सुरू झाली. पतीला कॅन्सरसारखा भयानक आजार झाला आणि आम्ही पूर्ण हादरलो.
पतीच्या आजारपणासाठी आम्ही सर्व काही विकलं. सोनं नाणं गहाण टाकलं, जमीन विकली, होतं नव्हतं ते सर्व काही गमावलं, पण पतीला आम्ही वाचवलं. पती वाचले, पण नंतर आमच्यावर पुन्हा खूप वाईट दिवस आले, कारण जवळ पैसे नव्हते. सामान कसं आणावे ते आम्हाला कळत नव्हते. लाईट बिल, मेंटेनन्स, आटा, घरात प्रत्येक गोष्टीचे आता वांदे झाले होते. त्यात पतीला दोन वर्ष पूर्णपणे झोपून आराम करण्यास सांगितले, म्हणजे ते अजून दोन वर्ष बेड रेस्टवरच असणार होते. खरं तर माझ्या पतीचा एक छोटा प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय होता, मात्र या सर्व गोष्टींमुळे तो व्यवसाय देखील पूर्णपणे बंद झाला. प्रत्येक पंधरा दिवसातून पतीला घेऊन आम्हाला हॉस्पिटलला जावे लागायचे आणि तेव्हाही खूप खर्च असायचा. आता घरामध्ये कमावतं असं कुणीच नव्हतं. ज्या नातेवाईकांनी मदत केली ती लोकंसुद्धा आता दारात येऊ लागली, पैशांची मागणी करू लागली. त्यावेळी आमच्याकडे काहीच मार्ग नव्हता. मी स्वामींसमोर बसून खूप रडत होती. मला काहीतरी मार्ग दाखवा असे मी स्वामींना विनवत होती. मात्र एके दिवशी माझ्या रडण्याने, माझ्या मायेने स्वामींना पाझर फुटला. त्या दिवशी स्वामींनी मला एक मार्ग दाखवला. स्वामींनी मला स्वप्नात दृष्टांत दिला की तू तारक तीर्थ दररोज घरात शिंपड. या तारक तीर्थाने मी दररोज तुझ्या घरामध्ये भ्रमंती करेन आणि तुझी आर्थिक भरभराट करेन. त्या दिवशी तो दृष्टांत मला आला आणि मग मी तारक तीर्थ बनवायला सुरुवात केली. मी तारक तीर्थ बनवायचे, त्यातले दोन चमचे मी स्वतः प्यायचे आणि राहिलेले तारक तीर्थ मी घरात शिंपडायचे. जसंही मी सुरू केलं, घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर जाऊ लागली. मला खूप अनुभव येऊ लागले. घराचं शुद्धीकरण झालं. बाधा, इडापिडा सगळं काही घराच्या बाहेर जाऊ लागलं. सतत कामात येत असणारे अडथळे दूर झाले. माझ्या पतीचं आजारपण देखील कुठेतरी कमी होऊ लागलं, ज्यामुळे दोन वर्ष बेड रेस्टवरती असणारे माझे पती अचानक चालू फिरू लागले. मग आम्ही आमची प्रिंटिंग प्रेस सुरू केली. त्यासोबतच जोड व्यवसाय म्हणून आम्ही कपड्यांच्या कच्च्या मालाचा एक छोटासा व्यवसाय सुरू केला. त्यासाठी भांडवल कमी होते. मग आम्ही आमचे घरचे काही महत्त्वाचे असणारे सामान विकले, घर गहाण टाकले आणि आलेल्या पैशांमधून नवीन कंपनी सुरू केली.
खरं तर कंपनी असं नाही, कारण त्यामध्ये मी, माझे पती आणि माझ्या पतीचा एक मित्र, आम्ही तिघेही त्या कंपनीत म्हणजे त्या ठिकाणी काम करायचो. कच्च्या मालाचा व्यवसाय सुरू केला. त्या व्यवसायाने फक्त पाच महिन्यांत आम्हाला पंचवीस लाख रुपये मिळवून दिले. नफा चांगला झाला. पुढे दोन महिन्यात गिराईक वाढले आणि आमचा धंदा हा चांगला सुरू झाला. मग त्या पंचवीस लाखाचे पन्नास लाख झाले आणि पुढच्या दोन वर्षांत या व्यवसायाने आम्हाला करोडो रुपये दिले. आता आम्ही कामासाठी असंख्य लोकं ठेवले आहेत. सगळं काही आम्ही त्यांच्याकडनंच हँडल करून घेतो. खरं तर हा व्यवसाय आम्ही फक्त आणि फक्त पोटापाण्यासाठी केला होता, पण स्वामींनी मात्र आमचे नशीब बदलवले. स्वामी आमचे नशीब पालटवत होते आणि आमच्या नशिबापेक्षा आम्हाला खूप काही देत होते. आम्ही या धंद्यात मनापासून मेहनत तर करत होतो, मात्र त्यासोबत आम्ही दररोज तारक तीर्थ देखील बनवायचो. सकाळीच आम्ही तारक तीर्थ प्राशन करायचो आणि थोडंसं आम्ही दुकानात घेऊन जायचो. संपूर्ण दुकानभर आम्ही हे तारक तीर्थ शिंपडायचो आणि मग त्यानंतर आम्ही दुकानात देखील दिवसभर तारक मंत्र लावायचो. आणि खरंच अनुभव आला, चमत्कार झाला, नशीबच बदलले. जिथे काहीच उरले नव्हते तिथे सर्व काही स्वामी कृपेने चमकू लागले. आमची भरभराट झाली. आता आम्ही तालुक्यासारख्या ठिकाणी जागा खरेदी केली आणि तिथे देखील दोन नवीन कारखाने टाकले. नवीन बंगला, गाडी, जे वाटलंही नव्हतं की आमच्या आयुष्यात आम्हाला कधी मिळेल तेही आम्हाला स्वामींनी दिलं. खरंच आम्ही फक्त एकच सेवा करायचो, ती म्हणजे तारक मंत्राचं तीर्थ बनवायचो आणि दिवस रात्र आम्ही तारक मंत्र म्हणायचो, तारक मंत्र ऐकायचो आणि या तारक मंत्राने आमच्या आयुष्याला तारले, माझ्या पतीला तारले, माझ्या घराला तारले, माझ्या संसाराला तारले. या तारक मंत्राने आमच्या जीवनाचे फासेच पालटले. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो, खरंच खूप अद्भुत, मनाला लागणारा, स्वामींची अद्भुत लीला दाखवणारा हा दिव्य अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.